स- संततधार पावसामुळे सोयाबीन पिकावरती रस शोषणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यासोबत पांढरी माशींचाही प्रादुर्भाव दिसून येत आहे आणि त्यानंतर अशा वातावरणामुळे ती सोयाबीन पिकावरती येलो मोझॅक व्हायरस येण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला आपल्या पिकावरती येलो मोझॅक व्हायरस येऊ नये म्हणून पांढरी माशींचं नियंत्रण करणं खूप महत्वाचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पुढील तीन बाबींचा अवलंब करायचा आहे. पहिली गोष्ट म्हणजे सोयाबीन पिकावरती प्रति एकर आपल्याला दहा ते पंधरा येलो स्ट्रीप ट्रॅपचा वापर करायचा आहे, जेणेकरून पांढरी माशींची प्रौढ माशी त्याचं आपल्याला नियंत्रण होऊन जाईल. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला रासायनिक नियंत्रण त्याचं करायचं आहे. थायमेथॉक्झॉम चा वापर आपल्याला एक करू शकतो. त्यानंतर आपल्याला इमिडाक्लोप्रिड या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. नंतर आपण thiamethoxam plus lambda cyhalothrin nine point five percent Z C याचा आपण फवारणीद्वारे वापर करू शकतो. त्यानंतर जर आपल्याला आपल्या सोयाबीनमध्ये येलो मोझॅक व्हायरस असलेले झाड किंवा पानं दिसत असतील तर ते लगेचच उपडून आपल्याला बांधावरती फेकून नष्ट करायचे आहेत. तर या तीन पद्धतींचा अवलंब करून आपण सोयाबीन पिकावरती येलो मोझॅक व्हायरसचं नियंत्रण करू शकतो. धन्यवाद.